लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
स्वतःसाठी आपण जोरात टाळ्या वाजवू शकतो का? वाजूया बघा.
विनोद शेडगे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत वेल्थ इन्फिनिटी शिक्षण संस्थेचा करिअर मार्गदर्शन सेमिनार रविवारी कुसुमाकर स्मारक हॉल, गंगापूर येथे संपन्न झाला. पारंपरिक शिक्षणाबरोबरच आजच्या प्रगत आणि धकाधकीच्या जीवनात व्यावसायिक शिक्षणाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाल्याचे दिसून येते. शिक्षणानंतर अनेक विद्यार्थी नोकरी करण्यास प्राधान्य देतात. शिकता शिकता किंवा नोकरीसोबतच एक्स्ट्रा इन्कम कसा कमवावा याकरता नाशिकमध्ये वेल्थ इन्फिनिटी संस्था कार्यरत आहे. संस्थेचे ग्लोबल हेड विनोद शेडगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय शेअर मार्केटविषयी सखोल अभ्यासपूर्ण मार्गदर्शन सेमिनार वेल्थ इन्फिनिटी संस्था घेत आहे. सर्वसाधारण कुटुंबात वाढलेल्या विनोद शेडगे सरांनी अल्पावधीत अभ्यास व मेहनतीच्या जोरावर उत्तुंग यश संपादित केले आहे. विद्यार्थी, घरकाम करणाऱ्या महिला, गृहिणी, नोकरदार वर्ग असे सर्व शेअर मार्केट आणि नेटवर्क मार्केटिंगमध्ये लाखो रुपये कमवू शकतात. संस्थेच्या कोरहेड योगिता सनस, नाशिक लीडर वैशाली लोते, मनोज सांगळे आणि त्यांची टीम नाशिकमध्ये शेअर मार्केट शिक्षणाचे मोठे काम करत आहे.
नमस्कार. सगळ्यात प्रथम तर आजचा कार्यक्रम यशस्वी झाला, कारण हॉल जो होता हा तुडुंब भरलेला होता. तर त्याबद्दल सगळ्या नाशिककरांचे मनपूर्वक आभार. Wealth infinity global private limited हा एक शिक्षणाचा प्लॅटफॉर्म आहे. इथे फायनान्शियल एज्युकेशन म्हणजे आर्थिक शिक्षण पुरवलं जातं आणि आर्थिक शिक्षण पुरवल्यामुळे लोकांचे जे स्किल्स आहेत त्या डेव्हलप होतात आणि स्किल्स डेव्हलप झाल्यामुळे जे आपल्याला एक्स्ट्रा इन्कम सोर्स अपेक्षित आहे, स्पेशली आपल्याकडे आपल्या जवळ असलेला जो स्मार्टफोन आहे त्या स्मार्टफोनच्या वापरातून आपण एक एक्स्ट्रा इन्कम जनरेट करू शकतो आणि त्याच्यासाठी स्किल डेव्हलप करण्यासाठी एज्युकेशन घेऊन वेल्थ इन्फिनिटी तुमची मदत करते.
कसा रिस्पॉन्स होता सर आजचा?
प्रतिसाद खूप छान होता. सर्व एज ग्रुपमधली लोकं आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. यंग यूथ क्राऊड मला खूप जास्त आढळला आजच्या कार्यक्रमामध्ये आणि हे खूप छान आहे, कारण यूथ एम्पॉवरमेंट खूप गरजेचे आहे. तरुणांना फक्त जॉब न करता जॉबच्या सोबतच एक्स्ट्रा इन्कम करण्यासाठी ज्या एज्युकेशनची गरज आहे ते एज्युकेशन घेऊन वेल्थ इन्फिनिटी मार्केटमध्ये आलेलं आहे.
तर आज नव्याने काही विद्यार्थी जॉईन झालेले आहेत.
बरेच जणांचे आज रजिस्ट्रेशन झालेले आहेत, त्या लोकांनी ॲडमिशन घेतलेलं आहे आणि हा जो नाशिकमधला कारवा आहे हा डे बाय डे वाढतच चाललेला आहे आणि आगामी काळामध्ये तुम्हाला दिसतील तुमच्याच नाशिकमधली लोकं ह्या एज्युकेशनच्या माध्यमातून फार चांगलं यश पण संपादन करतील आणि खूप चांगलं इन्कम पण जनरेट करतील.
तर संस्थेशी संपर्क साधण्यासाठी आपलं एक नवीन कार्यालय सुरू झालेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो, इथे वैशाली मॅम आहेत, वैशाली लोते मॅम, त्यांचं आपल्या नाशिक भागामध्ये वेल्थ इन्फिनिटीचं ऑफिस आहे, तर तुम्ही त्यांनाही संपर्क करू शकता. ऑफिसमध्ये भेटून बसून पण तुम्ही गोष्टी आहेत त्या करू शकता. शिवाय इथे लीड करणारे मनोज सांगळे सर आहेत, जे फार मोठे उद्योजक आहेत, अनेक बिझनेस वेगवेगळे ते करतायत, तर ते सुद्धा मोठ्या लेवलला लीड करतायत. तर मनोज सांगळे सर आणि वैशाली लोथे मॅम यांना तुम्ही नक्कीच संपर्क करा, कारण ते स्थानिक आहेत, तुमच्याच नाशिकमधले आहेत आणि फार मोठ्या लेवलला काम करण्यासाठी ते मार्केटमध्ये प्रयत्नशील पण आहेत.
ग्रेट मॉर्निंग नाशिककर, मी वैशाली लोथे. मी इथे वेल्थ इन्फिनिटीबद्दल तुम्हाला थोडंसं सांगणार आहे. वेल्थ इन्फिनिटी कंपनी ही आपल्याला एक उद्देश घेऊन पुढे येते आहे. ते उद्देश म्हणजे की प्रत्येक घरामध्ये एक उद्योजक झाला पाहिजे, तसाच एक ट्रेडर झाला पाहिजे, जेणेकरून आपल्या मुलांना आपण फायनान्शियल एज्युकेशन देऊ शकतो. तर ही कंपनी जी आहे हे फायनान्शियल एज्युकेशन प्रोव्हाइड करते. म्हणजे तुम्हाला जे शिक्षण शाळेमध्ये दिलं जात नाही, आपण शाळेमध्ये मुलांना कुठल्याही प्रकारे फायनान्शियलचं एज्युकेशन देत नाही, जरी कॉमर्समध्ये शिक्षण घेतलं तरीसुद्धा, आणि एक नोकरदार वर्ग होण्यासाठी प्रवृत्त करत असतो. पण तसं न करता आपली कंपनी उद्योजक कसे घडावेत यासाठी प्रयत्नशील आहे. तर आज जे सेमिनार इथे झालं आहे तिथे खूप मुलांनी इथे मार्गदर्शन घेऊन वेल्थ इन्फिनिटीला जॉईन केलं आहे, कारण इथे कुठल्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट नाही आहे. त्याचप्रकारे तुम्ही कमीत कमी फीजमध्ये शिक्षण घेऊन तुमचे पैसे कमवू शकता. कसं हे जाणून घ्यायचं असेल तर आपल्या नाशिकमधल्या ऑफिसला एकदा व्हिजिट करा. आपलं ऑफिस आहे गंगापूर रोडला अथर्व मंगल कार्यालयाच्या समोर. तर आपण नक्की व्हिजिट करा. Thank you.
आज तर मी माझं पहिलंच ॲडमिशन होतं. आज मी फर्स्ट टाईम विनोद सरांच्या मीटिंगला आली. मनोज सांगळे सरांच्या थ्रू आली आहे मी. तर अनुभव हा खूप छान होता माझा. तर मी आता या सगळ्या टीमसोबत काम करणार आहे. तर बघूया आता अनुभव कसा आहे.
का ॲडमिशन घेतलं तू इथे?
ॲक्च्युली हेच माझं पॅसिव्ह इन्कम क्रिएट व्हावं आणि सगळं काही व्यवस्थित व्हावं म्हणून.
संस्थेविषयी काय ऐकून होतं का बरं तुला ॲडमिशन घ्यावं असं वाटलं?
संस्थेविषयी मी सरांकडून ऐकत होती आणि मला त्यांची म्हणजे त्यांचं सगळं हे खूप छान वाटलं मला. ऐकलं मी, त्यांच्याकडे वेगवेगळे आयडियाज आहेत आणि मला वाटलं की मी त्यांच्यासोबत काम करू शकते, तर मी यांच्यासोबत काम करणार आहे आज असं.
शेअर मार्केटला शिकायची आवड आहे?
हो, नक्कीच.
काय?
आता ॲक्च्युली पॅसिव्ह इन्कम क्रिएट होण्यासाठी काहीतरी सोर्स हवा म्हणून मग मी यामध्ये उतरणार आहे फोरेक्स मार्केटमध्ये.
रविवारी पार पडलेल्या सेमिनारला नाशिकमधील आणि नाशिक बाहेरील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. यात विद्यार्थी वर्ग यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघायला मिळाला. वेल्थ इन्फिनिटी शिक्षण संस्थेला जॉईन होऊन शेअर मार्केटचे परिपूर्ण शिक्षण घ्या आणि घरी बसून लाखो रुपये कमवा, असे आवाहन वेल्थ इन्फिनिटी संस्थेतर्फे करण्यात आले आहे. दीपक केदारे, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.